नाही, तुम्ही बोलायचंय.
मी बोलायचं. जय श्रीराम.
जय श्रीराम.
सांगलीमध्ये गेल्या वर्षीप्रमाणेच यंदा महेंद्रभाऊ चंडाळे व त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी जवळजवळ गेली 6 महिने राबून हा कार्यक्रम सुसंपन्न करण्याच्या प्रयत्नात आहे. आज पहिला दिवस. या पहिल्या दिवशी ध्वजारोहणाचा कार्यक्रम अत्यंत सुंदर आणि मंगलमय वातावरणात झाला. खास करून आपल्या पंचक्रोशीतले सगळेच संत महंत या कार्यक्रमाला आले होते. शिवाय आपल्या या सांगलीचे वैभव युवराज पटवर्धन व त्यांच्याबरोबर त्यांची सगळी मंदिरातली टीम हे देखील इथं आलेले होते. एक खूप आनंदाचा सोहळा आपल्या सांगलीमध्ये येणाऱ्या 5-6 दिवसामध्ये होणार आहे. ह्या कार्यक्रमामध्ये इतकं महत्त्व वाढलेलं आहे की जसं गंगा, नर्मदा, यमुना, गोदावरीवर देखील जशा आरती होतात, त्या आरतीचा सोहळा मात्र विशेष करून बघण्यासारखा आहे. या आरतीकरता उत्तर प्रदेशमधून जवळजवळ 7 संत आणि महंत आलेले आहेत. त्यांच्या शुभ हस्ते आणि त्यांनीच त्या आरतीचं नियोजन त्यांनी केलेलं आहे. महेंद्र भाऊच्या या प्रयत्नाला खरोखर आपल्याला जर सगळ्यांना वाटत असेल की हा सांगलीमधला सोहळा अनेक वर्ष चालत राहावा, तर आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा मनपूर्वक लाभ घ्यावा. यांना सगळ्यांना, या कार्यकर्त्यांना, खास करून इथं असलेले प्रमुख लोकांना आशीर्वाद द्यावा. आपल्याकडे जी शक्ती आहे त्या शक्तीप्रमाणे आपण इथं सगळ्यांनी तन, मन आणि धन हे देऊन खूप चांगलं सहकार्य करावं की जेणेकरून पुन्हा ह्या लोकांचा, ह्या कार्यकर्त्यांचा उत्साह वाढेल, की जेणे खर्चाचा विषय फार मोठा आहे. जसं सांगलीमध्ये जसं श्री रामकथा झाली होती, त्याच्यापेक्षाही एक चांगला आगळा वेगळा हा कार्यक्रम आहे आणि मोठा कार्यक्रम आहे. तर ह्या कार्यक्रमाचा सर्व नागरिकांनी, भक्तांनी याचा लाभ घ्यावा. मी कृष्णामाई श्री गणरायाच्या व पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की आपण सर्वजण इथं यावं आणि आम्हाला सर्वांना आशीर्वाद द्यावा.
जय कृष्णामाई.